नमस्कार. आता इरावती आणि माही साईच्या घरी येतात आणि तिथे रमा राहत असते हे त्यांना माहीत असतं. इरावती रमाला म्हणते, तू खरंच प्रेग्नेंट आहेस? माझा विश्वास नाही तुझ्यावर. तेव्हा रमा म्हणते, रिपोर्ट दाखवू का? माझ्याकडे रिपोर्ट आहेत. तेव्हा साईची आई माई म्हणते, दाखव त्यांना रिपोर्ट, त्यांच्या तोंडावर फेक रिपोर्ट, म्हणजे त्यांचा विश्वास बसेल. आता रमा ही ते रिपोर्ट घेऊन येते. तिला काय माहीत असतं की हा इरावती आणि माहीचा डाव आहे. ती प्रेग्नन्सीचे रिपोर्ट घेऊन येते आणि इरावतीला दाखवते आणि म्हणते, हे बघा इरावती आत्या, माझ्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट, मी खरंच प्रेग्नंट आहे. आता इरावती ते रिपोर्ट बघते आणि आपल्या बॅगेत भरते. तेव्हा रमा म्हणते, काय करताय आत्या, ते रिपोर्ट माझ्याजवळ द्या, माझे आहेत ते. तेव्हा इरावती म्हणते, ते तुझे होते, आता ते आमचे झाले. आता हे रिपोर्ट आम्ही घरच्यांना अक्षयला दाखवणार की माही प्रेग्नंट आहे म्हणून. माही म्हणते, एक काम कर रमा, तुझ्या पोटात जे बाळ वाढतंय ना ते तू मला दे, त्या बदल्यात आम्ही तुला पाहिजे तेवढे पैसे देऊ. रमा म्हणते, कळतंय का तुला माही तू काय बोलतेस ते? अगं हे बाळ माझं आणि अक्षयचं आहे. तेव्हा इरावती म्हणते, मग काय झालं, असू दे ना, आम्ही पैसे देणार आहोत तुला त्या बदल्यात. आणि इरावती पैशाचा बंडल काढते आणि साईच्या आईच्या म्हणजे माईच्या हातात ठेवते आणि म्हणते, हे घ्या, हे तुमचे रिपोर्ट घेऊन जातोय ना म्हणून हे पहिले पैसे तुम्हाला देत आहोत ॲडव्हान्स. आणि दोघीही रिपोर्ट घेऊन तिथून निघून जातात. आता रमा खूप रडते. आता साईची आई माही म्हणते, हे बघ रमा, तुझ्याजवळ तुझा अक्षय पण नाही आहे, हे फक्त बाळ आहे. मला वाटते तू त्यांना बाळ देऊन टाकावंस, नाही तुझ्याकडे अक्षय नाही तुझ्याकडे पैसा. तेव्हा रमाला वाईट वाटतं. रमा तशीच मंदिरात येते आणि देवाकडे न्याय मागत असते. देवा काय हा तुझा न्याय, माझं बाळ मी त्या माहीला नाही देऊ शकत, मला असं काहीतरी चमत्कार कर की माझं बाळ माझ्याकडेच राहिलं पाहिजे, मी त्याला व्यवस्थित वाढवलं पाहिजे. इतकं मोठं कर मला की कुणीही माझ्याकडून माझं बाळ हिसकावून घेता कामा नये आणि माझी ओळखसुद्धा कुणीही काढून घेता कामा नये. आणि ती जोरजोरात घंटा वाजवत असते आणि तेवढ्यात मागून अक्षय येतो. आता अक्षय ते सगळं बोलणं ऐकतो आणि अक्षय तिच्याकडे बघतो तर काय, ती दुसरी दुसरी कोणी नसून ती रमा असते. अक्षय म्हणतो, रमा रमा तू इथे? अगं तू प्रेग्नंट आहेस ना आणि बाळाबद्दल आता काय देवीशी बोलत होतीस, माझं बाळ वाढवण्याची मला ताकद दे वगैरे. तेव्हा लगेच रमा म्हणते, हो अक्षय, मीच तुमची खरी रमा आहे आणि तुमच्याकडे सोबत जी राहते ना ती माही आहे. ते ऐकून आता अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, काय? तेव्हा रमा म्हणते, हो, तिने मला फसवून ती तुमच्याकडे राहत आहे. अक्षय खरंच विश्वास ठेवा, मी तुमची रमा आहे आणि मी प्रेग्नंट आहे. आता अक्षयला खूपच बरं वाटतं की आपली रमा आपल्याला भेटली आणि अक्षय मंदिरातच रमाला मिठी मारतो. आता देवीने चमत्कार केलेला असतो आणि अक्षय रमाला एकत्र आणलेलं असतं. आता अक्षय आणि रमा मिळून माहीची चांगलीच वाट लावणार असतात. आता अक्षय रमा मिळून माहीला कसा धडा शिकवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.